नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार आताच नुकतेच बनले असाल आणि तुम्हाला 51,000 रुपये मुलीच्या लग्नासाठी पाहिजेत असेल तर तुम्ही यामध्ये क्लेम करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगतो, ऑनलाईन फॉर्म भरून दाखवत नाही, फक्त याच्यातली तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही जर वडील असाल, कामगार असाल आणि तुम्हाला जर मुलगी असेल, एका मुलीसाठीच या योजनेचा लाभ मिळू शकतो. तुम्हाला किती जरी मुली असले आणि तुम्ही किती जरी नोंद केली असेल तुमच्या कार्डामध्ये, तुमच्या त्या बांधकामच्या कार्डमध्ये, परंतु फक्त एका मुलीसाठी 51,000 रुपयाची मदत तुम्हाला ही शासनातर्फे मिळाली जाते. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला लागणारी कागदपत्र कोणती? तर तुम्हाला राशन कार्ड लागेल, मुलीचं आधार कार्ड लागेल, मुलीचं TC लागेल, त्याच्यानंतर विवाह नोंदणी तारीख लागेल, स्टॅम्प पेपर लागेल. स्टॅम्प पेपरवर तुम्हाला पूर्ण बायोडाटा लिहून आणावं लागेल की माझ्या मुलीचा प्रथम विवाह असा मॅटर असतो कोणत्याही सेतूमध्ये या कोणत्याही दुकानात तुम्हाला ती मिळून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, हे झालं आपलं stamp paper, Aadhaar card, ration card, मुलीचा फोटो, त्याच्यानंतर बँकेची पासबुक तुमचीवाली, इतके सारे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागेल मित्रांनो मुलीचा क्लेम करत्या वेळेस. क्लेम करत्या वेळेस तुम्ही ना ऑनलाईन केली आणि ती योग्य रीतीनं झाली, डॉक्युमेंट बरोबर अपलोड केले आणि त्याच्यानंतर तुम्ही भेटीची तारीख घेतली आणि तुमची केस मंजूर झाली, तर तुम्हाला काही दिवसानंतर तुम्हाला पैसे हे तुमच्या म्हणजे वडिलाच्या कामगाराच्या, वडील कामगार असो या आई कामगार असो, त्याच्या खात्यामध्ये येऊन पडतात मित्रांनो. तर ते पैसे कशासाठी असतात, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हे सांगितलेलं आहे की हे पैसे तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नासाठी असतात. तुमचा मुलीचा तुम्ही लग्न व्यवस्थित केले असाल, तुम्ही कर्जबाजारी झाले असाल तर ते कर्ज फेडा, तुम्ही कर्जबाजारी होऊ नका, कारण शासन कामगाराची खूप काळजी घेत असतो. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरं असं की तुम्ही स्वतः, तुम्ही आता समजा मुलगा आहे आणि तुम्ही स्वतःच्या विवाहासाठी तुम्ही क्लेम केली असेल तर तुमच्या स्वतःच्या विवाहासाठी सुद्धा शासन 30,000 रुपयाचा आर्थिक सहाय्य तुम्हाला शासनातर्फे मिळत असते. तर कागदपत्र सेमच लागतात, तेच कागदपत्र जे मुलीच्या बापाला लागले आहे म्हणजे कामगाराला, तेच कागदपत्र मुलालासुद्धा लागतात त्याच्या स्वतःच्या लग्न करासाठी. ते पण 30,000 रुपयाची मदत असते आणि वडील जो करत असते त्यांना 51,000 रुपयाची केसचा फायदा मिळत असतो शासनातर्फे. तर कागदपत्र मुलालासुद्धा तेच लागते, स्टॅम्प पेपरवर बायोडाटा थोडासा त्याचा मॅटर थोडासा वेगळा असते का माझ्या स्वतःचा लग्न, पहिला विवाह असा सुद्धा मॅटर असतो, तो कोणतेही तुम्हाला तिथं मिळून जाईल. त्याच्यानंतर मुलाचा आधार कार्ड, राशन कार्ड, बँकेची पासबुक, TC, marriage certificate, इतके डॉक्युमेंट तुम्हाला जितके बी त्या विवाह नोंदणीच्या बाबतीत जितके बी डॉक्युमेंट असतील तितके तुम्हाला लागतात. ओरिजिनल न्यावं लागतात. अपलोड करत्या वेळेस दोन चारच लागतात. दोन चार म्हणजे ration card, TC, Aadhaar card आणि मॅरेज सर्टिफिकेट, विवाह नोंदणी तारीख, इतके काही डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन करते वेळेस तुम्हाला लागत असतात. तर ऑनलाईन जे आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस चांगल्या व्यक्तीजवळ करा, जेणेकरून तुमचा अर्ज मंजूर झाला पाहिजे आणि तुमच्या खात्यात 51,000 किंवा 30,000 रुपये आल्या पाहिजे. याची तुम्ही खूप स्वतः काळजी घ्यावी आणि चांगला एखादी ऑनलाईन भरत असेल त्याच्याबरोबर जाऊन भरावे, जेणेकरून तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर यामध्ये योजनेचा आता भरमसाठ आहे मित्रांनो, खूप साऱ्या योजना आहेत, त्याबद्दल आपण बोलू नाही. फक्त याच विषयावर बोलायचं होतं आपल्याला की या योजनेचा लाभ किती रुपयाचा आणि कोणाला मिळत असतो. मुलगा अगर स्वतः कामगार असेल तर मुलाला मिळतो आणि वडील कामगार असेल तर त्यांनासुद्धा मुलीच्या विवाहासाठी मिळत असते, पण परंतु फक्त एका मुलीसाठी मित्रांनो. आता तुम्ही म्हणता मी दुसऱ्याही मुली, दोन मुली ॲड केल्या तर दुसऱ्याही मुलीसाठी करतो, पण दुसऱ्या मुलीसाठी मिळत नाही. फक्त एका मुलीसाठी 51,000 रुपयाची मदत, आर्थिक मदत तुम्हाला सरकारतर्फे मिळत असते. आणि ते माहिती पडत असते. आपण जो आपला जो कार्ड असतो, आपला पुरा बायोडाटा त्याच्यामध्ये नोंद केलेली असते. म्हणजे जितकं बी आपण योजना घेतो कामगारतर्फे ते पूर्ण क्लेमा त्याच्यात लिहिलेले असतात की यांना भांडी मिळाली, यांना पेटी मिळाली, यांना 51,000 रुपयाचे मुलाच्या लग्नासाठी मिळाले. हे असे पुरे योजनाचा त्याच्यामध्ये बायोडाटा असतो, त्याच्यामध्ये त्यांना माहिती पडत असते. म्हणून आपल्याला पुन्हा केस हे करता येत नाही. फक्त एकच वेळा या योजनेचा लाभ घेता येतो, एका मुलीसाठीच असते या योजनेचा लाभ. मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण समोरच्या पण भेटूया. नवीन नवीन मी माहिती आणत असतो तुमच्यासाठी खास आणि खरी माहिती आणतो आणि मन लावून जीव तोडून तुम्हाला सांगत असतो मित्रांनो. म्हणून म्हणतो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.